जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 2 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय आपण जरा जाणून घेऊया. बनकर साहेब नमस्कार, शुभ सकाळ.
नमस्कार साहेब, शुभ सकाळ.
काय टोमॅटोला आज काय बाजारभाव आहे?
टोमॅटोला आज कालच्या सारखी गरमी नाहीये, पण तरी सुद्धा 500 ते 600 रुपये बाजार चालू आहे.
व्हरायटी
व्हरायटीने मालाच्या क्वालिटीनुसार आहे आज बाजार.
अशा क्वालिटीनुसार आर्यमान, मेघदूत, साऊ, साऊ
आर्यमान आहे 4-4.5 रुपये, एखादा अर्ध 5 रुपये, साऊ 6 रुपये, 5.5 रुपये, 5 रुपये.
108.
108 ते बागडीची वकले ते अजून आलेली नाहीत, त्यांचा बाजार अजून काय कळणार नाही.
थोडी आवक जरा कमी झाली ना,
आवक मालाला उठावच नाही आज, शांतच आहे.
उठाव नाही पण बाजारभाव टिकून आहे.
हो, आज टोमॅटो मार्केटला गणपतीनिमित्त 7व्या दिवसानिमित्त सत्यनारायण महापूजा व महाप्रसाद आयोजन केलेला आहे. तरी सर्वांना त्याचा अगत्य आवर्जून सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण.
नक्कीच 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 नक्कीच. व्यापारी बांधवांच्या आव्हानाला साथ देऊन सगळ्यांनी पूजेला यावं, टोमॅटोला बाजारभाव देखील चांगला मिळावा, शेतकऱ्याच्या टोमॅटोचे चांगले पैसे व्हावेत अशीच अपेक्षा आहे.
तुम्ही पण तसे जाऊ नका.
साहेब नमस्कार हो. टोमॅटोला काय बाजारभाव आहेत आज?
टोमॅटोचे बाजार 500 ते 600 रुपये.
500 ते 600 रुपये. व्हरायटी
व्हरायटी मेघदूत, आर्यमान, साऊ पण 400 500 रुपये, 500 ते 600 रुपये.
साऊ 108, 500 ते 600 रुपये. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
रावणगाव, रावणगाव,
दौंड.
तालुका दौंड.
दौंड.
किती टोमॅटो आहेत?
110, 110.
110 क्रेट. लागवड किती?
1.5 एकर, 1.5 एकर.
एकरी खर्च किती येतो?
लाख, 1.25 लाख.
आता काय नवीन लागवड वगैरे किती लागवड आहे नवीन?
आहे ना. एकर 2 एकरच्या आसपास आहे.
एकर 2 एकर. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चांगल्या प्रतीचे टोमॅटो विकले येत असतात. बाजारभाव अधिकाधिक मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा असते. आपल्यासोबत युवा व्यापारी गोलबजी आहेत. गोलबराव, काय टोमॅटोला बाजारभाव आज 2 तारखेला?
400 पासून ते 600 रुपयापर्यंत विकतायत टोमॅटो.
400 ते 600. मेघदूत,
मेघदूत विकते 5, 5.5, 6.
आर्यमान,
आर्यमान आहेत 4, 5.5, 5.25 पर्यंत आहेत.
साऊ,
साऊ 600 चांगले माल.
साऊ 600.
हो.
चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला बाजारभाव साधारण 400 ते 600 रुपये मिळतोय. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. शेतकरी बांधव अतिशय काबाड कष्टाने टोमॅटो पिकवत असतो. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा. एक नंबरचे टोमॅटो आहेत.
550.
आपल्यासोबत व्यापारी नमस्कार, काय भाव मागतायत?
नमस्कार. 550.
जरा जास्त करा, सकाळी सकाळी
ते 600 म्हणतात, मी 550 म्हणतो.
करा, मार्ग काढा.
ते त्यांना सांगितलं.
शेतकरी भाऊ कुठून आले?
600 है, माल अच्छा है ना.
कहाँ से आए, कहाँ से आए आप?
बारामती से है.
बारामती से आए. देखो ये बारामती पवार साहब के गांव से आए हैं.
बारामती से पवार का सबसे का हो गए और एजेंट हमारे अच्छे हैं, इसलिए इनसे
जरा करो फाइनल.
हॅलो.
बातचीत करते हैं. साइज भी अच्छे है.
साइज नहीं, माल अच्छा है, माल अच्छा है
हाँ.
हा
भाई साहब, जरा देखो.
हा,
टोमॅटोचे पैसे चांगले करा, एक नंबर माल आहे, एक नंबर.
तेच ना, बघा ना.
कुठली व्हरायटी? मेघदूत ना?
मेघदूत व्हरायटी एक नंबर.
अच्छा ठीक है.
पैसा चलो सुनो, चलो करो फाइनल. भगवान की दुआ मिलेगी, किसान की भी दुआ मिलेगी.
बरोबर आहे, वो भी बात सही है.
काय करणार सांग ना.
करा ना, तुम्हाला बोललो ना.
करो फाइनल, चलो छोड़ दो. माल भी अच्छा है.
हाँ हाँ बोला पप्पू भाई, भेज दूंगा.
किती क्रेट हो, किती?
ते 57 ना, हे 45.
तुम्हाला
तो कर चलो बोलो.
नाही हे शेटले रे.
नमस्कार. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आवक जास्त होत असताना मार्केट कमिटीचे संचालक सारंगजी घोलप साहेब आपल्या सोबत आहेत. घोलप साहेब काय नमस्कार.
नमस्कार. नमस्कार साहेब.
आज 2 सप्टेंबर 2025 टोमॅटोला काय बाजारभाव मिळतो?
टोमॅटोला चांगले माल 500 550 रुपये आणि जनरली जसं 450 ते 550. जे मेघदूत आहे एखादा वक्कल 575 पण गेलेला आहे साहेब. पण एक साधारणतः साऊला आहे 500च्या आसपास, 450 500 525, जसं माल आहे तशी क्वालिटीनुसार माल आहे.
आणि साऊ आणि 108.
108ला आत्ताच एक शेतकरी भेटला, 520 रुपयांनी दिले त्यांनी, म्हणजे 500 525 रुपये आहे 108ला पण.
आता काल या ठिकाणी एका शेतकऱ्याला व्यापाऱ्याकडून काहीतरी धक्काबुक्की झाल्याचा प्रकार कानावर येतो.
ते ऍक्च्युली काय आलं होतं तिथं, म्हणजे व्यापारी आणि शेतकरी ते पहिल्यापासूनचे म्हणजे एकमेकाला माल घालत होते. एक 10 वर्षापासून ते एकमेकाला माल घालत होते. सकाळी जेव्हा गाडी गेली तेव्हा 7:30 वाजता गाडी तिथं गेली आणि नंतर काहीतरी वक्कल हलकं निघालं, तेव्हा व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याला फोन करायला सांगितलं वक्कल हलकं येतंय म्हणून. मग तेव्हा त्यांचं ते म्हणले बघू आपण खाली करून घ्या, काय असेल ते करून घेता येईल असं. आणि मग नंतर 10 वाजता जेव्हा चिठ्ठी बनवायची वेळ आली तेव्हा त्यांचं बाजारभावामध्ये काही जमलं नाही. मग अशा वेळी दोघांची चूक याच्यासाठी का त्यांनी मार्केट कमिटीशी संपर्क साधायला लागत होता, एकमेकावरती बाचाबाची करून किंवा वाद वाढवायला लागत नव्हता. हा पहिलं चूक आहे. तर मग जर मार्केट कमिटीकडे आले असते तर 2 मिनिटात सोल्युशन निघालं असतं, पण त्यांनी ते बाजार समितीकडे न येता त्यांनी काय केलं, थोडीशी बाचाबाची झाली आणि नंतर तो शेतकरी म्हटला की मला माल तुला मालच द्यायचा नाहीये. पण तेव्हा अशी वेळ होती का मार्केटमध्ये माल संपला होता, 800 850 गाडी कॅरेट एका गाडीसाठी घ्यायला लागतात, तर मग 170चं वक्कल होतं, जर एकदम एवढा माल घेऊन गेला असता तर व्यापाऱ्याची गाडी लटकणार होती. मग त्याच्यामुळे त्या दोघांमध्ये बाचाबाची झाली. नंतर त्याचा थोडंसं प्रकार थोडासा वाढला तो. मग नंतर आम्ही मार्केट कमिटीचे उपसचिव गोंगडे साहेब असतील, मी असतील, संचालक माऊली शेट आलते आणि आमचे सर्व व्यापारी मित्र होते, आम्ही तिथे गेलो, दोघांची समजूत काढली, हो परत भविष्यात असं काही करू नका.
माहिती अशी मिळते की ते दोघं चांगले मित्र पण आहेत.
चांगले मित्र आहे, 9-10 वर्षापासून एकमेकाला माल घालतायत ना ते. मग त्या दोघांचं काल कसं काय झालं, मग आम्हीच सर्व व्यापारी असं शॉकिंग मध्ये का बाबा हे असं एकमेकावर कसं झालं. मग ते काल मिटवलं, ते एकमेकाला, ते व्यापाऱ्याला पण सॉरी बोलायला लावलं. मग तो विषय कालच मिटलेला आहे, आता व्यवस्थित.
भविष्यकाळात दोघांची पण तुम्ही मैत्री करा अशी अपेक्षा आहे.
नक्की नक्की. आणि भविष्यकाळात जर अशा काही घटना घडल्या तर व्यापाऱ्याला आणि शेतकऱ्याला असं आव्हान आहे का तुम्ही पहिलं मार्केट कमिटीशी संपर्क साधा, एकमेकाशी वाद वगैरे काय घालू नका.
नक्कीच. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळे शेतकरी बांधवांनो, जर तुमचं टोमॅटो व्यापारी आणि तर तुमच्यामध्ये काही मतभेद झाले तर तुम्ही मार्केट कमिटीच्या ऑफिसशी संपर्क साधा, जेणेकरून तुमच्यामध्ये काही मतभेद निर्माण होणार नाही. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
वाणी साहेब नमस्कार. जामखेड.
जामखेडवरून आले. कुठली व्हरायटी?
अरे आपलं मेघदूत आहे.
मेघदूत 2048.
2048.
काय भाव विक्री करतात?
काय मागते 250-300.
250-300. कितवा तोडा आहे?
शेवटचा आहे.
शेवटचा तोडा आहे. काय अपेक्षा आहे?
काय नाही, हाय या भावात कमी झाले, खाली झालं तरी काय अडचण नाही.
किती लागवड आहे?
लागवड 2 एकर होते.
2 एकर आहे. किती खर्च येतो एकरी?
हे काय 1.5-2 लाख रुपये, 1.5-1 लाखाच्या आसपास.
1.5-1 लाख रुपये खर्च येतो. भाऊ तुम्ही कुठून आले?
आमचाच माल आहे हा.
तुमचाच माल आहे.
हा, आम्ही नगर कर्जत.
कुठलं गाव? नगर, अहिल्यानगर.
हा, अहिल्यानगर.
कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत.
हम्म.
किती लागवड आहे नवीन?
नवीन लागवड आता कमी आहे आता सध्या.
यंदाचा सीझन कसा गेला?
यंदाचा सीझन काय मनासारखा गेला नाही.
मनासारखा नाही गेला.
मनासारखं नाही.
पुढच्या वर्षी टोमॅटो लावायची का नाही?
लावायचे टोमॅटो ठार नाही.
बरं, नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला काय सूचना?
नाही, टोमॅटो मार्केटला काही सुचणार नाही.
काही सूचना नाही. ते कामकाज चांगलं आहे.
हा, कामकाज चांगलं आहे.
व्यापारी
माल घेतात थोडस व्यापाऱ्यांनी समाधानी भाऊ इथंच 2-3 कॅरेट बघून घ्यायला पाहिजे. व्यापारी काय करतात, थोडस तिथं गेल्यानंतर शेतकरी बघून शेतकरी काय करतो, थोडं गडबडतो की बाबा आपल्याला माल द्यायचा. मग तिथं गेल्यानंतर व्यापारी थोडस तिथं बाजार कमी नाही करायला पाहिजे.
जे इथंच तुम्ही व्यापाऱ्याशी चर्चा केली पाहिजे. माल सगळा पाहून घ्या, नंतर खाली करताना एक सुद्धा रुपया कमी होणार नाही.
हा, माल सगळा पाहून घ्या, रुपया कमी. हा, अशीच मार्केट कमिटीला बी आमची सूचना असावी की मार्केट कमिटीने बी इथं या गोष्टीसाठी लक्ष द्यावं.
बरोबर आहे. नक्की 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 नक्कीच तुमची सूचना योग्य आहे.
हम्म.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे शेतकरी बांधवांना या टोमॅटो मार्केटकडून चांगल्या अपेक्षा आहेत. नारायणगावचं हे टोमॅटो मार्केट महाराष्ट्रामध्ये आता सुपरिचित होऊ लागलेलं आहे. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार, बोला. दामणी.
धामणी. काय भाव मागतात आज?
500 रुपये.
500 रुपये. कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत आहे. कितवा तोडा आहे?
चौथा आहे.
चौथा आहे. काय अपेक्षित आहे?
550 तरी यावा.
550. बरोबर आहे. यंदाच्या वर्षी खर्च पण खूप आहे, बाजारभाव कमी होतो, परंतु औषध खतांचा खर्च काय कमी होत आहे.
कमी होत नाही ना.
पावसाने मार बसलाय ना.
पावसाने मारवा.
मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही, योग्य माल योग्य बाजाराने माल घ्यावा एवढंच आमचं म्हणणं आहे.
योग्य बाजारभाव मिळावा. बरोबर आहे.
हा, चांगल्या मालाचे चांगले पैसे भेटावा.
वाणी साहेब, आमची वाईट घ्या ना, सातगाव पठारावरून आलोय.
आता हे बघा, सातगाव पठार वळसे पाटलांच्या तालुक्यातून आलेले. नमस्कार दादा, काय म्हणताय?
नमस्कार साहेब. काय नाही, टमाटो घेऊन आलोय.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ आणि मेघदूत आहे.
सौ आणि मेघदूत दोन्ही व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळेल अशी अपेक्षा आहे.
हो, नाही, थोडं आज थोडी आवक कमी आहे थोडीशी.
काय बाजारभाव? कमी आवक आहे. काय बाजारभाव मिळतोय?
500 रुपये बनकर साहेबांनी घेतले, बनकर आपले.
500 घेतले.
हो हो, दोन्ही पण घेतले, 500 रुपये ठरवून घेतले.
सौ का मेघदूत दोन्ही घेतले. बर बर, चला
म्हणले, मी बोललो थोडस वर करा, तर ते बोलले हा वाढवा म्हणले.
वाढवा थोडे.
पण ते म्हणतात खाली खाली आणायला, ते नेहमी देतो माल ना आम्ही त्यांना.
ते बनकर चांगले व्यापारी आहेत. आता मला सांगा, काय मार्केटला सूचना काय?
हो, बनकर आहे. मार्केटला चांगलं सुंदर मार्केट चाललंय महाराष्ट्रात, नारायणगावचं मार्केट. त्यामुळं आपल्या मार्केटला म्हणजे इथून 200-150 किलोमीटरहून इंदापूर झालं किंवा बीड झालं, हा भाग आपल्याकडे, ते आपली अवस्था चांगली आहे, आपले तालुके पण चांगले, मार्केटचं कामकाज पण चांगलं आहे असं मला वाटतं थोडंसं. आता आम्ही बरेच 10 वर्ष या मार्केटला येतो.
कधी कधी अशी तक्रार शेतकऱ्यांची असते की माल खरेदी करताना एक दर ठरतो आणि नंतर खाली करायला गेले की बाजारभाव जरा कमी होतो.
बोला ना. हा, काय होतं माहितीये का, शेतकरी काय करतो, कॅरेट भरताना आहे ना वरचा 4-6 बोट थर आहे ना, चांगला माल टाकतात, खाली 19-20 करतात, मग त्याचे परिणाम होतात थोडेफार. कारण व्यापाऱ्यांना पण सेफ्टी पाहिजे ना, पुढं माल त्यांना बाहेरच्या राज्यात पाठवायचा आहे का लांबच्या स्टेशनला माल जायला पाहिजे, हलके माल खाली टाकतात शेतकरी, मग ते प्रॉब्लेम होणारच ना, असं होतं ना.
शेतकऱ्यांनी पण काळजी घेतली पाहिजे,
शेतकऱ्यांनी थोडीशी काळजी घ्यायची आपण.
व्यापाऱ्यांनी पण माल पाहून घ्यावा.
नाही, व्यापारी पाहून घेतात गडबडीत. व्यापाऱ्याचं कसं असतं, याला मिळेल त्याला मिळेल, स्पर्धा असते थोडीशी, काय गडबडीत घेतात, थोडं होतात खालीवर. समज 400 घेतलं तर ते 425-375 करतील किंवा होतात, पण माल विकून जातात, याला महत्व आहे, बाकी काय नाही विषय.
नक्कीच नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला 2 सप्टेंबर 2025 रोजी बाजारभाव जो मिळतोय तो बाजारभाव आहे साधारण 400 ते 450च्या आसपास. भाऊ नमस्कार, कुठून आले?
हा बोला. पळती.
वळती. काय भाव मागतायत?
हे वरच मोठं घ्यायला 550 नी.
अच्छा, कुठली व्हरायटी ती?
मेघदूत.
मेघदूत. 550 गेलं. लागवड किती?
3 एकरी.
एकरी खर्च किती येतो?
एकरी लाख रुपये आलाय, 3 एकरला 4 लाख रुपये खर्च झालाय.
काय नवीन लागवड वगैरे
नवीन सगळं लावगड, कारवी, डाम, तार सगळं नवीनच.
नाही? आता नवीन परत लागवड करणार का?
चाललंय दिवाळीत करायचं.
यंदाचा सीझन कसा गेला?
आता चाललंय बरं, पण आता पुढं काय होतं काय माहिती.
बरोबर, बाजार टिकून राहिले पाहिजे, वाढले पाहिजे.
निर्यात चालू केली पाहिजे, निर्यात बंद आहे.
आपण टोमॅटोची निर्यात बंद आहे. बरं, ठीक आहे. शेतकरी बांधवांची सूचना जी आहे त्या संदर्भात मार्केट कमिटी दखल घेईल अशी अपेक्षा आहे. बघा, आता माल अतिशय एक नंबरचा, एक नंबर क्वालिटीचा आहे. असा माल इतर ठिकाणी पाहायला मिळत नाही. भाऊ नमस्कार, कुठून आले दादा?
नमस्कार नमस्कार. श्रीगोंदा.
श्रीगोंदा. कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत आहे. कितवा तोडा आहे?
आता ह्यो दुसराच आहे.
दुसराच आहे. काय भाव मागतायत?
मागतात 500, 450, 500.
500, 450, 500.
हो, आमच्या ह्या 800पर्यंत अपेक्षा पण देत नाहीत ना.
काय अपेक्षित आहे? यंदा टोमॅटोचा सीझन कसा गेला?
आता माग होता ते बाजार, आमचा टमाटर नव्हता त्याच्या टायमाला.
त्यामध्ये पण बाजार पण पडले होते ना, मे महिन्यात पाऊस पडला, त्याचा फटका बसला.
हा, मग काय,
तर बघा, खताच्या किमती वाढल्या, औषधांच्या किमती वाढल्या, टोमॅटोचे बाजारभाव कमी होते.
किमती वाढल्या आणि मजुराच्या बी किमती वाढल्या म्हणा ना, मजूर तरी स्वस्त नाही ना जेव्हा.
हो, मजूर पण स्वस्त नाही, 500 रुपये 1000 रुपये रोज घेत आहे.
हा.
चला काळजी घ्या, खूप लांबून येते, वाहन सावकाश चालवा. टोमॅटो मार्केटमध्ये आज 2 सप्टेंबर 2025 रोजी साधारण 400 ते 500 550 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळतोय. हा बाजारभाव अधिकचा मिळावा शेतकरी बांधवांची अपेक्षा असते. माल अतिशय एक नंबरचा आहे. व्यापारी साहेब नमस्कार, काय भाव मागताय टोमॅटो आज?
नमस्कार. हे 500 रुपये मागतोय.
500 रुपये मागताय. कुठली व्हरायटी?
होय, ते आर्यमानचे.
थोडं करा पुढे मागे करून घेऊन टाका.
हा झालं, व्यवहार झालंय.
अच्छा, व्यवहार झाला.
हो,
चला, दोघांना गणपती बाप्पाच्या शुभेच्छा.
हो.
धन्यवाद. शेतकऱ्यांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळवून देणं मार्केट कमिटीच्या व्यापारी बांधवांनो आपण याबाबतची काळजी घ्याल अशा प्रकारची अपेक्षा आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये खूप चांगला माल विक्रीला येत असतो आणि चांगल्या मालाचे पैसे अधिकचे मिळावेत अशी शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे. नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांशी चांगल्या मालाची चार पैसे अधिकचे व्हावेत अशा प्रकारची अपेक्षा आहे. माल खूप चांगला असतो, चांगल्या मालाचे पैसे व्हावेत अशी अपेक्षा आहेत. बऱ्याच दिवसांनी आपल्याला हिवरेकर भेटलेले आहेत. भाऊ नमस्कार, काय भाव टोमॅटो मागतायत?
नमस्कार. टोमॅटो 575 रुपयाने मागितले.
575.
हा, ही मेघदूत आहे.
कुठली व्हरायटी, काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काल 600 650 रुपये चाललं होतं, त्याप्रमाणे भेटायला पाहिजे होते आज पण. पण ते बाजार वाढायला पाहिजे, परंतु काय होतं इथं जास्त करून सकाळचे लाल माल येतात आणि आपल्याकडे एक्सपोर्ट चालत नाही.
काय बाजार वाढतील काय?
एक्सपोर्ट कमी प्रमाणात चालते. नाशिक भागात जर बाकीची मार्केट बघितली ना, तिथं गजरे माल, ताजे माल येतात, त्यामुळे एक्सपोर्टचं प्रमाण जास्त आहे आणि आपल्याकडं लाल मालाचं मार्केट झालंय, त्यामुळे आपल्याकडे एक्सपोर्ट प्रमाण कमी आहे. त्यामुळे आपल्याकडे बाजार कधी कधी कमी जास्त होतात आणि बाग जास्त दिवस टिकत नाही. लाल माल काढल्यामुळे काय होतं, जास्त दिवस झाडाला माल राहतो आणि मग तो झाडाचा कस कमी होतो, गुणवत्ता कमी होती, त्यामुळे मग आपल्याला जास्त गळीत भेटत नाही त्याच्यापासून. त्यामुळे आपल्याकडे एक्सपोर्ट जास्त प्रमाणात चाललं पाहिजे आणि मार्केट दिवसभर चाललं पाहिजे.
दिवसभर सुरू झालं पाहिजे.
हो, दिवसभर सुरू झालं पाहिजे.
पैसा बोलो, क्या हाल है मंडी, क्या रेट है,
क्या बोलूं मैं?
बाजार.
क्या रेट से मांग रहे हैं?
बाजार है 450 500 है बाजार।
तो देखो माल बहुत अच्छा है, तो सही सही बोलो.
नहीं, हमको माल लेना नहीं, आज आराम है।
अच्छा, आराम करने का है, खाली घूमने के लिए आए.
600 रुपयापर्यंत चांगलं मार्केट झालेलं आहे.
600 रुपयापर्यंत चांगलं मार्केट आहे.
हा, साऊचं.
साऊ मेघदूत
हा, आणि आर्यमान 550च्या दरम्यान आहे.
550 म्हणजे सरासरी 400 ते 600.
हा, आणि मार्केटमध्ये आवक कमी असल्यामुळे मार्केट थोड्याच दिवसात वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तुमच्या तोंडात साखर पडो, शेतकऱ्याच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळाला पाहिजे अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे.
हा.
ही अपेक्षा रास्त आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. इथे पारनेर.
पारनेर.
हा, आर्यमान.
कुठली व्हरायटी? आर्यमान.
हा, 400 रुपयापर्यंत.
काय भाव मागतायत? 400 रुपयापर्यंत.
हा, आता 11वा.
कितवा तोडा आहे? 11वा.
हा,
लागवड किती आहे?
लागवड 10,000.
क्षेत्र किती? क्षेत्र क्षेत्र
हा, क्षेत्र 1.75 एकर आहे.
एकरी खर्च किती येतो?
एकरी 1 लाख रुपये.
मार्केटला काय सूचना?
मार्केटला काय नाही, भारी मार्केट आहे.
भारी मार्केट आहे. चला, धन्यवाद. तुमच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळाला अशी अपेक्षा आहे. दादा नमस्कार, काय सांगायचंय?
नमस्कार. काय नाही, चांगलं चाललंय.
चांगलं चाललंय, काय सूचना नाही.
हो. काय नाही, काय नाही, एक नंबर चाललं.
इथे जेवणाची पण व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था आहे.
हो हो,
तुम्ही जवळचे असल्यामुळे काय त्या दिवशी मुक्कामी यायची गरज नाही.
काय अडचण नाही, आम्ही जेवायला घरी जातो.
कुठली व्हरायटी आपली?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव विक्री गेली?
550 रुपये.
550 गेली. चला धन्यवाद. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 2 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 400 ते 600 पर्यंत मिळतोय. प्रामुख्याने मेघदूत, साऊ, आर्यमान ह्या व्हरायटीला बाजारभाव चांगला आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये व्यापारी बांधव सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य करत असल्यामुळे टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळतोय. काल म्हणजे 1 तारखे इतकाच बाजारभाव 2 तारखेला आहे. हा बाजारभाव टिकून राहील आणि शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे चांगले पैसे होतील अशी सगळ्यांना अपेक्षा आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये लांबून शेतकरी टोमॅटो विक्री करायला आणत असतात. दूरवरचे जे शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्रीला आणतायत, वाहन सावकाश चालवा, व्यवस्थित पोहोचा आणि व्यापारी बांधव आणि शेतकऱ्यांनी म्हणजे शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना माल दाखवताना जे आपण वरचा स्तर दाखवतो तशीच टोमॅटो खाली असायला हवी आणि व्यापाऱ्यांनी देखील टोमॅटो पाहून घ्यावीत, तर जेणेकरून वाद होणार नाही. 1 तारखेला नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकरी आणि एका व्यापाऱ्याचा जो वाद झाला ते काही शोभनीय नाही. भविष्य काळामध्ये असे प्रकार होणार नाही, याबाबतची दखल शेतकरी आणि व्यापारी घेतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. 2 सप्टेंबर 2025 रोजी 400 ते 600 रुपये टोमॅटोला बाजारभाव मिळतोय. चांगल्या प्रकारच्या टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. सध्या मिळत असलेला बाजारभाव शेतकरी काही प्रमाणामध्ये समाधान व्यक्त करतायत, परंतु मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे यंदाचं सीझन शेतकऱ्यांचं थोडंसं अडचणीचं गेलेलं आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिक बाजारभाव मिळावा अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे आणि सध्या मिळत असलेला बाजारभाव जरी बरा असला तरी तो अधिकचा वाढावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आडतदार मंडळींनो, व्यापाऱ्यांनो, मार्केट कमिटी या सगळ्यांनी त्यातून मार्ग काढला, अशाच प्रकारे सहकार्य एकमेकाला केलं तर हा बाजारभाव टिकून राहील, भविष्यकाळात अधिकचा बाजारभाव मिळेल अशी अपेक्षा आहे. सध्या गणपती उत्सव सुरू आहे. गणरायाला आपली प्रार्थना आहे की हे गणराया, हे बळीचं राज्य आहे, शेतकऱ्याचं राज्य आहे, टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळू दे, शेतकऱ्यांचं कल्याण होऊ दे अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.